सुटला सुटला गाडी क्रमांक 53 सुटला या मैदानातला. आणि 53 मध्ये एकूण 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. धुरळा उडतोय पावसाळा असून सुद्धा. कोण होतोय 53 मध्ये गटपास? लढत चालू आहे 8 गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणी निकाल कोण घेतोय? वळवा मागा 54 वळवा. गाडी क्रमांक 53 चा निकाल, 53 चा निकाल आहे. तास क्रमांक 53 आहे, नाही नाही 53 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव विजयांना जाधव मामाबाचे जुगलबंदी शिवथर चिलेवाडी पवारवाडीकरांचा आणि संजय डावर वाळूजकरांचा घरचा साज पाहिला नंद्या आणि चंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी विजेत्या गाडी मालकाचं गणा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
वळला 54 वळला या मैदानातला 54 मध्ये.